गडहिंग्लजमध्ये आज चिखलगुट्ट्याचा थरार पाहायला मिळालेला आहे. जिल्ह्यातील नामवंत जोड्यांचा सहभाग या गडहिंग्लजच्या स्पर्धेमध्ये आपल्याला आज सकाळपासून पाहायला मिळतोय. बाजार समितीच्या या प्रांगणामध्ये आपण पाहिलं तर ही जी जिथं स्पर्धा होती तिथं गर्दी इथे ओसंडून वाहत आहे. दीपावलीच्या सणाच्या सुट्ट्या असल्या कारणाने तसेच शेतकऱ्यांची सुगी संपल्याने आता बघतोय या स्पर्धेला देखील तितकाच मोठ्या उत्साहामध्ये प्रतिसाद मिळालेला आहे. माझ्या आजूबाजूला पाहू शकता हे भागातून आलेले शेतकरी आहेत. पहिल्यांदा स्पर्धा होते, त्यांच्याकडून जाणून घेऊ कशी स्पर्धा झाली, कसा स्पर्धेला सहकार्य मिळालेलं आहे आणि कुठल्या कुठल्या जातीची बैलांनी इथे सहभाग घेतलेला होता. याशिवाय kolhapur जिल्ह्यातील कोणत्या नामवंत जोड्या ह्या या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या होत्या. पहिल्यांदा स्पर्धा होती गडहिंग्लजमध्ये, अशी स्पर्धा इकडे आपल्या भागामध्ये पाहायला मिळत नाही आणि ही सुरुवात आहे संजय पटलांनी आणि त्यांच्या टीमनं चालू केली.
होय,
कशी झाली स्पर्धा आणि काय वाटते तुम्हाला?
हे बघा, आत्तापर्यंत आपण जिल्हाभर सगळ्या या गुट्टा शर्यतीसाठी जातोय, परंतु इथलं आयोजन आणि नियोजन आहे ते वेगळ्या प्रकारचं आहे. असं आयोजन नियोजन कुठल्याही ह्याला बिना विना काठी लाठी शर्यत हे आज इथं पार पडते. ड्रायव्हरच्या सुद्धा हातात काठी नाही, कुठल्या बाहेर बैलाला म्हणजे विजा विजा मारणं असा कुठला प्रकार नाही. आणि सकाळपासनं एक नंबरचं मैदान चाललं आहे. कुणाचं असं म्हणजे सेन्सर घड्याळ असल्यामुळं कुणी माझं घड्याळ चोरलं मारलं असं म्हणायची काय वेळ नाही. त्याच्यामुळं अत्यंत पारदर्शक असं हे मैदान पार पडायला लागले. आत्ता आपल्या साधारणतः एक सात आठ जोड्या पाठीमागं पळायच्या आहेत, त्याच्यानंतर पाचच्या अगोदर सगळं कार्यक्रम पूर्ण होणार.
ठीक आहे, पंचवीस स्पर्धक सहभागी झालेले होते, त्यातल्या टॉपच्या पाच गाड्या काय असतील?
आत्ता या ज्या जोड्या पंचवीस आल्यात ह्या पंचवीस जोड्या कायमस्वरूपी नंबरात असणाऱ्या जोड्या आहेत. एक वेळ मागं पुढं मागं पुढं होणाऱ्या अशा जोड्या इथं आज आल्यात.
टॉपच्या
कारण हे मैदान आहे एकदम जड मैदान आहे, काळ्या मातीतलं मैदान आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाला बाबा त्या मालकाला वाटतंय मैदान अगोदर याने ह्याच्यावर सोडल्यामुळं मोबाईलवरून फोटो सोडलेले मै मैदानाचं, त्यामुळे ती काळवाट पूर्ण काळी माती असल्यामुळं तिथं जी पळणारी बैल आहेत त्या त्याच मालकाने बैल इथं आणलेली आहेत. बाकीची लहानसहान जी जनावरं आहेत लाल मातीत पळणारी, कमी पाण्यात पळणारी, ती बैल आज इथं आली नाहीत.
काय काय वाटते तुम्हाला, कितीचा टॉपचा बैल येईल
इथं आत्तापर्यंतची जी जोडी जोड्या पळाल्यात आत्ता म्हणजे कायम एक ते पाचमध्ये राहणाऱ्या जोड्या ह्या सर्रासपणे आता पळून झाल्यात. एकच जोडी राहिली, आयुब खेडेकरांची एक जोडी पळायची राहिली, नाहीतर आजऱ्याची.
आजराजी?
नाहीतर त्या ज्या काल जोड्यांनी नंबर केले नाहीत त्या जोड्या जवळजवळ काल मैदान होतं आपल्या भुदरगडमध्ये, तिथं एक ते पाच म्हणजे दहा नंबर होते, त्या सगळ्या जोड्या जवळ पळाल्यात. एक दोन तीन जोड्या पळायच्या राहिल्यात बाकी.
काय सेकंदाला पळायला तरी?
कालचं मैदान तेरा ते ह्याच्या अगोदर वेंगुर्लचं मैदान हे दहा सेकंद लावायचं, काल ते तेराच्या वरती झालं, तेरा अडतीस पहिला झाला आहे, तेरा सत्तेचाळीस दोन झाला आहे.
आपल्या इथं काय वाटते तुम्हाला?
इथं इथं आत्ता आत्ता जे मैदान झाले, मगाशी आमची जोडी पळाली ती दहा एकोणीस झाले, असं आपल्या गुरुवांची जोडी पळाली ती दहा अठ्ठेचाळीस झाले, त्याच्यानंतर अकरा सतरा झाले, अशा जोड्या झाल्या.
आता पळ
आता शेवटी एक सात आठ जोड्या आहेत, काय त्याच्यात झेंडा पडेपर्यंत आपण काय सांगू शकत नाही. जोडी सुटून ज्यावेळी झेंडा पडणार पुढचा त्यावेळी बाबा ते काय होणार टायमिंग.
मामा काय वाटते, चांगले सेकंद लागलेत काय?
लागले की चांगलं लागले की.
हा? कसे होती स्पर्धा, किती होती इथे?
स्पर्धे पंचवीस.
पंचवीस.
हो,
काय वाटते, स्पर्धा अगदी तुल्यबळ झाली?
आणि झाली की चांगली झाली की.
पहिल्यांदा मैदान होतं इकडे.
पहिल्यांदा होते, परंतु काळ्या माती असल्यामुळे, जड असल्यामुळे मैदान जरा असं जोड्या जरा कमी आल्यात.
हां हां
चाळीस पंचेचाळीस जोड्या असतात, जोड्या जरा कमी आल्यात.
तरी जड झालं तरी सेकंदाला कमी लागली की दहा दहा एकोणीस म्हणतात ती,
नाही, कमी कसं लागेल? नाही नाही मैदान चांगलं आठमध्ये व्हायला पाहिजे मैदान आहे.
आठ मध्ये व्हायला पाहिजे.
हां,
लाल मातीत असेल तर होणार हो.
मग अजून अजून सात एक गाड्या आहेत, सुरस होईल नाही होत?
आठ नाही होत, नाही होत, नाही होत फायनल फायनल शंभर टक्के.
दहा एकोणीसचं फायनल होते वाटतं. हा फायनल होणार. काय वाटतंय, संयोजकांनी हे सगळं नियोजन चांगलं केलं?
नाही, नियोजन एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
सेन्सर असल्यामुळे एक नंबर.
काळवाटाचं मैदान चांगलं की माळ रानाला पाहिजे?
कसं आहे शेवटी काळवाडात परत परत चिखल होत जातोय, तसं माळाला होत नाही, ते घट होत नाही, घट घट राहते.
हम्म. जड होते मैदान,
बैलांच्या उड्या पडून उड्या पडून याच्यात ते घमे धरतात, त्याच्यामुळे ते जड होत आहे.
माळाला झाले की पंचवीस होतोय.
माळाला कसं इथं आता कोण बी जवळ उभं राहिलं नसतं, माळाला मैदान असतं तर अंगावरच पाणी येणार नाही, चिखल पाणी अंगावर येणार.
चिखल
आत्ता कुणाच्या अंगावर पाणीच नाही, आज कोण लाल झाला दिसत नाही. नाहीतर गुट्टाई शर्यत बघायला जाऊन कपडा असले आहेत नाहीत, तो ओळखतोय.
लाल भडक.
लाल भडक.
मामा काय वाटते मामा, कशी वाढली स्पर्धा?
चांगली वाटते, चांगली वाटते.
हा कुठल्या गावून आलायसा?
भडकंबे.
बडकंबे. कुठं आहे?
हां, बिजरगड, बिजरगड.
भुदरगड.
हां,
हा हा तुमच्या भागात बी स्पर्धा होत्या, कशी वाटली स्पर्धा, कशी होती?
चांगल्या होत्या, छान होत्या, चांगल्या आहेत, चांगल्या आहेत स्पर्धा, चांगल्या आहेत, आहेत बैलं बी टॉपची आहेत सगळी.
हं? हं. हं. आहेत ना मामा?
हां.
काय टॉपचे आहेत काय बैल?
टॉपचे आहेत, टॉपचे आहेत, टॉपचे आहेत.
हा तुमचं गाव कुठलं?
माझे पडकंबेच.
बडकंबेस. चांगली आली स्पर्धा?
हा पडदा चांगला, पण चांगला नियोजन चांगलं आहे, चांगला आहे.
हा काय वाटतं, नियोजन संयोजकांनी केलं चांगलं आहे? खूप चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा पार पडलेली आहे. भुदरगड असेल, ajara असेल, त्यानंतर कोकण भागात ही साधारण स्पर्धा होत असते. आपल्या भागामध्ये डांबरीवरच्या स्पर्धा ह्या खास करून होतात आणि गेल्या काही दिवसापासून आपण पाहतोय माळरानाला सुरुवात झालेली आहे. आणि आता आपण पाहिलं की आज सकाळपासून येथे या मार्केट यार्ड परिसरामध्ये या चिखलगुट्ट्याच्या स्पर्धा होत असताना अगदी कमी सेकंदामध्ये म्हणजेच दहा पॉईंट एकोणीस सेकंदाचा पहिली बैलजोडी ही पळालेली आहे. त्यानंतर दहा पॉईंट अठ्ठेचाळीस सेकंदाची जोडी ही पळालेली आहे. तर एकंदरीतच पहिल्यांदा जरी स्पर्धा घेतली असली तरी अतिशय चांगल्या पद्धतीनं नेटकं नियोजन करून संयोजकांनी हे या स्पर्धा पार पाडण्याच्या पद्धतीने इथं नियोजन करण्यात केलेलं आहे आणि खरोखरच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण हा ट्रॅक बनवणे किंवा शहरापासून अगदी बाहेर आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी इथं करणे एवढं सोपं नव्हतं, पण या संयोजकांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. त्यांना या खामकर मामासारख्या लोकांनी किंवा तज्ज्ञ लोकांनी इथं सहकार्य देखील केलेलं आहे. संजय पाटील यांच्या नेतृत्वात खरं तर ही स्पर्धा पार पडली आणि आज आपण पाहिलं की या स्पर्धा होत असताना माईक करून पुकारलं गेलं की हे पहिलं हिंद केसरीचं मैदान आहे आणि दुसऱ्या वर्षीचं हिंद केसरीचं मैदान देखील आज जाहीर केलेलं आहे. संजय पाटील आपल्यासोबत. संजूदा, काय वाटते, स्पर्धा कशी झाली आणि लगेचच दुसऱ्या वर्षीचं मैदान तुम्ही जाहीर केलं आहे?
हे सगळं महापूर बघून मला एकदम आनंद वाटला. म्हणून मी पुढच्या वर्षी जे मैदान जे आहे ते एक बारकं रोटर म्हणून आहे, किमान नाही नाही म्हणजे पंचवीस वीस ते पंचवीस लाखाचं बक्षीस पुढच्या दोन हजार सव्वीसला राहणार आहे.
पंचवीस लाखाची बक्षीस.
पंचवीस लाखाची बक्षीस राहणार आहे. किती पण म- मैदान मोठं होऊन देत या टायमाला, म्हणजे आता पुढची पुढच्या वर्षी याच्यापेक्षा रो- आपलं मैदान चांगलं होणार.
हा हा
त्याच्यामुळं कसं मी म- जरा म- ह्याचं जरासं जजमेंट घेतलं त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं.
हा बर बर
आता पुढच्या वर्षी पण ही जे बाकीचे बुदरगड म्हणा, हे यांचं सगळ्यांचं सहकार्य मला लाभणार आहे. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा आणि जबरदस्त घ्यायचं.
चांगलं, म्हणजे लाखात बक्षीस असणार.
चांगलं एक एकदम एक म्हणजे पंचवीस वीस ते पंचवीस लाखाची बक्षीस ठेवणार रोख रक्कम.
आजच्या स्पर्धेबद्दल कसं वाटलं, कसं समाधानी आहे तुम्ही?
आता समाधान म्हणजे माझं असं हे म- हे जसं महापूर उत्तवून यायला की तसं माझं मन उत्तवून चाललंय.
स्पर्धा चांगली झाली वाटते.
<laughs> एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
तर खरंच संयोजकांना देखील खूप आनंद झालेला आहे. जे काही महिनाभर कष्ट करत होते संयोजक, चांगली स्पर्धा व्हावी, चांगले स्पर्धक इथे सहभागी व्हावे, चांगलं बक्षीस त्या स्पर्धकांना जावं यासाठी प्रयत्नशील होते आणि खरोखरच आज सकाळपासून या त्यांच्या कष्टाला यश आल्याचं दिसत आहे आणि संयोजकांच्या तोंडावर देखील आनंद आपल्याला दिसत आहे. आणि याचाच परिणाम म्हणून पुढच्या वर्षीचं मैदान संयोजकांनी जाहीर केलेलं आहे. पंचवीस लाखाची तब्बल बक्षीस चिखलगुट्टा स्पर्धेला देण्याचं जाहीर आज या स्पर्धेच्या निमित्ताने संजय पाटील आणि त्यांच्या टीमने केलेलं आहे. तेव्हा आजची स्पर्धा ही जशी यशस्वी झालेली आहे तशी पुढच्या स्पर्धेला आतापासूनच तयारी चालू झालेली आहे. संजय पाटलांनी सुरुवात केलेली आहे आणि पंचवीस लाखाचं मैदान हिंद केसरी सेकंड मैदान दुसऱ्या वर्षी होणार हे आजच्या स्पर्धेच्या या अनुषंगाने संजय पाटील यांनी डिक्लेअर केलेलं आहे. आणि आजची स्पर्धा ही खरोखर रास्त झालेली आहे आणि आता असं वाटतं की झालेल्या स्पर्धेमध्ये दहा पॉईंट एकोणीसचा पहिला नंबर येईल, दहा पॉईंट अठ्ठेचाळीसचा दुसरा नंबर येईल आणि ही स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे. अशाच पद्धतीने पुढच्या वर्षी देखील स्पर्धा घेण्याचं नियोजन हे संयोजकांनी केलेलं आहे. gadhinglajहून live today marathi nitin more.
चांगली बैलं आहेत, ज- लोकांचं नियोजन चांगलं आहे. बरं, आम्हाला बरं वाटलं काय, आणि असंच नियोजन चांगलं राहावं.
शेतकऱ्याला चांगलं वाटावं
चांगलं शेतकऱ्याला वाटायला, लोकांनी आलेल्या पब्लिकांना बी चांगलं वाटलं.
आणि स्पर्धा चांगली आहे अशी ते. आणि पुढच्या वर्षीचं मैदान जाहीर केलं आणि इथनं पुढं अशीच चालावं अशी आमची इच्छा आहे.
सगळ्यांनाच हे मैदान आवडलं आहे. खूप एक नंबर मैदान केलं आहे. आमच्यासारख्या युवा पिढीला पण हे पहिल्यांदा असं बघायला भेटलं आहे gadhinglajमध्ये. त्यामुळे गर्दी पण लोकांनी खूप केलेली आहे.